Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण.
पिंगुळीत रेल्वेचे लोखंडी रूळ चोरी होऊनही संबंधितांवर कारवाई न झाल्याने शिवसेना आक्रमक. Kankavli आर पी एफ कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दिली धडक. चोरी केलेले रूळ वापरले पिंगुळी येथील स्मशानभूमीसाठी. आठ दिवसात दोषींवर कारवाई करा, अन्यथा पुन्हा आंदोलन करण्याचा माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर यांचा इशारा.
जेव्हा माझ्याकडे जेव्हा कंप्लेंट येते त्यावेळेला मी ॲक्शन घेतो.
आणि कंप्लेंट नाही आली तर?
कंप्लेंट नाही आली तर मला कसं माहीत पडेल?
हा, आता ही एक आम्ही कंप्लेंट दिली आहे तुम्हाला, तुमच्या नावाने रजिस्टर केलेली बघा, त्यांच्या नावानेच केली ना?
नाही, बेलापूरला केली, रत्नागिरीला.
कंप्लेंट कोण आहे, कोण करणार आहे?
हे हे हे
मी
इकडे या, समोर या तुम्ही.
हॅलो.
तुम्ही कंप्लेंट केली ना?
हो, माहिती नाही.
ही ती नव्हती, माहिती घ्यायला पाहिजे.
नाही नाही, पण तुमच्या रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही ते भेटलात ना, रेल्वेवाल्यांना भेटलात ना ताई?
हो.
बरं साहेब, ते जाऊ दे.
त्यांचा ते झेंडा पकडा ना कुठेतरी.
एक मिनिट, हां बोल.
हां, व्यवस्थित बोला. हां, तुम्हाला माहिती नव्हतं की मी इथे बसतोय?
हं.
नाही नाही नाही
नाही नाही.
बरं, मग आता माहिती नसल्यावर कसं?
नाही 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 साहेब,
नाही साहेब, साहेब एक मिनिट, मी मी एकच मिनिट बोलतो साहेब.
हळूहळू आरामशीर घ्या.
ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हां, हो,
ही आता नेऊन कोण रिक्षामध्ये ठेवली समजा, याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
बरं. माझ्याकडनं गेली तर मी
हो, कम फाईल कोणाची?
कर्मचारी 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 रेल्वे
माझी
मग कोणी कंप्लेंट द्यायला?
रेल्वे रेल्वे कर्मचारी.
मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल तेव्हा ना सर.
हो, पण कोणी दिली आहे रेल्वे रेल्वे
हो, तुमची फाईल गेली घेऊन, फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
फाईल आहे ना, फाईल तुमची आहे, तुमच्या वस्तूंची चोरी झाली.
हे हे साहेब, हे आता फोन दिसत आहेत ना साहेब.
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरड साहेब, प्रश्न ओरडा
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी. ओरडू नका म्हणजे काय?
नाही, तुम्ही
म्हणजे काय?
ओरडू नका म्हणजे काय?
तुमच्या वस्तूंची चोरी झालेली आहे, तुमच्या
त्याला तुम्ही उलट विचारताय,
कोणाला?
वस्तूंची चोरी झाली आहे.
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
तो उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे,
हो,
तुमची शाबासकी
तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे. ओरडू काय, ओरडू काय?
लक्षात घ्या, तुमचे जेई सावंतवाडीचे जेई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला
तुमच्या
मांजरेकर म्हणून
काय, त्याला काय धमकी
डिपार्टमेंटचं
बसून गेले,
देता काय?
काम आहे. काय सांगताय
त्याला धमकी देता काय?
बघून गेलेले आहे.
तुम्ही? पैसे घेताय का ह्याच्यासाठी घेताय?
ओरडू नका म्हणजे काय?
नाही नाही
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी
नाही नाही तुम्ही शांत बोला ना
ओरडू नका म्हणजे काय?
हो, काय
साहेब.
नाही, शांत बोला म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी तुम्हाला कशाला
त्याला तुम्ही उलट प्रश्न विचारताय.
नाही नाही
ठेवलंय?
नाही नाही, शांत बोला नाही, आमचा आवाज तसा आहे.
प्रॉपर्टी ठेवलंय ना.
आम्ही तिथे आलेलो आंदोलन आहे.
नाही नाही ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे हे रूल कुठले आहेत? आणि इकडे आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे हे रूल कोणाचे आहेत सांगा. हे रूल कोणाचे आहेत? हे हे रेल्वेचे रूल आहेत ते कोणाचे आहेत सांगा बघूया.
मी एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला रे- मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, मग हे तुमच्या खरं रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ए कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला. कदम साहेब,
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेलेले.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा, नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरे
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो.
एक मिनिट.
आता ही ही कंप्लेंट करा तुम्ही.
हो, करा ना, करा ना.
चला, ही ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिही बघूया. यांचं वरती नाव कोण जरा नितीन, यांच्यावर नाव लिही बघूया.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
यांचं नाव लिही. तुमचं नाव काय?
तुम्ही तयार नाही.
Rajesh Surwade.
Rajesh Surwade, inspector R P F, यांच्या नाव कंप्लेंट आहे.
हम्म.
आता तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही.
दे दे कंप्लेंट. नाव लिहूनच नाव रिपोर्ट आणि
तो तुमच्या सुमोठं तुमच्या प्रॉपर्टीची ऐका तरी, तुम्हाला पगार एक एक लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार, रक्षण करणे करताना.
अहो, मी त्यांच्या त्यांच्या फे ऐका ना, तुमच्या, अहो तसं काय बोलताय तुम्ही एक एक लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला. ओ सरकारने तुमचं रक्षण, ओ फेवर नाही नाही, तो सर्वसामान्य माणूस
अहो, असं काय बोलताय? मी त्याच्या फेवरमध्ये बोलतोय.
हो, पण त्याच्या
अहो, मी हे म्हणतोय की
एक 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 महिना
त्याची नाही आहे
त्याची प्रॉपर्टी तो
न्याय बघतोय, एक महिना
हो, त्याची प्रॉपर्टी
तक्रार
न्याय बघतोय तो,
नाही आहे.
का नाही माझ्याकडे आली?
एक महिना न्याय बघतोय तो.
हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती.
अरे, माझ्याकडे जर आली असती,
ती तुमची
नाही नाही
ठीक आहे ना, मला माहिती असतं ना.
प्रॉपर्टी आहे.
तुमच्याकडे येऊन द्यायला मला सांगा,
मला काय स्वप्न पडलं का?
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना पुढच्या वेळी, स्वप्न पडेल तर
तुमच्या विभागा तुमच्या
मला
कंप्लेंट करणार ना.
विभागाकडे पाठवली ना,
स्वप्न पडलं का?
ठीक आहे, ठीक आहे, स्वप्न पडेल
तुमच्या
मला सांगायला
बघूया.
विभागाकडे पाठवली.
पाहिजे होतं तुम्ही. मग जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणसाल
नाही नाही
मग कोणाकडे तरी कारवाई केली आहे ना
हो, पण तुमच्या विभागाकडे पाठवली.
माझ्या
ओ साहेब, लक्षात घ्या.
असं तुमच्या ना कोणाकडे तरी
ओ साहेब, ओ साहेब, साहेब,
ज्या दिवशी,
गेला.
नाही नाही नाही, तुम्हाला
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा,
साहेब, तुम्ही खालच्या
हा तिकडे आहे.
एक मिनिट थांबा,
ऑफिसरना प्रश्न विचारा, खालच्या ऑफिसरना
हा थांबा
एक मिनिट थांबा.
प्रश्न विचारा. तुम्ही आम्हाला कशाला विचारता?
थांबा, बोला बोला बोला.
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो,
गेलो, हा गेलो.
गेला वा वा वा.
बिलकुल गेलो,
म्हणजे माहिती पडलं. हा, पुढे कुठे झालं?
मग तुम्हाला विषय माहिती आहे.
यांच्या घरी गेलो.
पुढे काय झालं? पुढे काय झालं?
हा हा हा
ऐका एक मिनिट, यांना कॉल केले.
पुढे काय झालं?
हा
नाही, मला कॉल नाही केला.
हा, थांबा थांबा थांबा.
माझ्याशी कॉन्टॅक्ट, एक मिनिट का, माझ्याशी कॉन्टॅक्ट झालेला नाही तुमचं.
सगळ्यांना स्टोरी माहिती आहे.
जर झालं
नाही
तुमच्या
तर
नाही, एक मिनिट
ए, जरा एक मिनिट,
तुमच्या
माझ्या घरी विचारलं, नंबर
एक मिनिट.
तुमच्या
दिलाय.
ओ, एक एक हा, पुढे पुढे गेला.
मिसेसनी सांगितलं तुम्हाला मी आलेलो?
हो, नाही, नाव नाही सांगितलं.
हा, पुढे.
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
ओ थांबा हो.
हो, बरोबर आहे.
पुढे पुढे
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले, त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी बिलकुल कॉल उचलले नाही.
काय झालं तिथे साहेब गेल्यानंतर? काय गेल्यानंतर
नाही नाही उचलले. पुढे पुढे
स्पॉट
का?
तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं सांगा.
पण मी काय करणार त्यावेळेला?
ते ते ड्रायव्हिंग करतात, ते बाहेर होते,
स्पॉटवर गेला नाही
स्पॉटवर.
मुंबईला
हो साहेब.
अच्छा, रेल्वेच्या ज्या वस्तू आहेत ते तिथे मला सापडले नाही.
होते.
मला जर तिथे सापडले असते, मी म्हणतो मी त्या माणसाला बिलकुल समोर आणलं असतं. का नसतं आणलं?
मी
कारण मला जर मला जर रेल्वे प्रॉपर्टी तिथे सापडली असती,
तुमच्याकडनं गेले की नाही गेले?
मी तुम्हाला काय विचारतोय, मी तुम्हाला काय, तुम्हाला ज्या दिवशी पत्र मिळालं ते ते वाट बघत राहणार की काय?
हे बघा, हा हम्म नाही नाही, ज्या दिवशी मला नाही मिळालं, मी ते सांगतोय, मला
तुम्ही ने- नेऊन जाणार, ते वाट बघत राहणार, तुम्ही येणार आणि ते त्याने काढून नेले ना.
नाही नाही, आता साहेब तुम्ही काय ऐकताय?
माहिती मिळाली, आता मिळालं ना, आता मिळालं ना.
मगाशी सांगितलं की आम्ही तक्रार आता लगेच आता हे जाऊ.
बरे साहेब.
साहेब साहब नमस्कार. हाँ, अ, मैं वैभव नाइक बोल रहा हूँ, ex M L A from Sindhudurg. हाँ साहब, क्या हुआ, अपना कुडाल का जो रेलवे ये है ना, उधर से अपने जो रेलवे रूल के रहते हैं, जो एक्सपायर होते हैं रेलवे रूल, उसके उसको कट करके एक ग्राम पंचायत ने खुद का स्मशान भूमि का शेड बनाया. ये उधर के लोगों ने, जो लोग थे, उन्होंने सुमोटो तक्रार की कि वो ये.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.